शेवटचा सामना असेल, फायनल मॅच. एका साईडने जर आपण विचार केला तर जुमाची पट्टी संघाने त्यांना फाईट करते ते डोनेवाडी हा संघ. तर डोनेवाडी या संघाने जुमाची पट्टी या संघाने टॉस विन करून प्रथम क्षेत्ररक्षण स्वीकारले, तसेच फलंदाजीसाठी आमंत्रित केले ते डोनेची वाडी या संघाला. बघूया, तीन ओव्हरची मॅच असेल, दोन्ही संघांनी नोंद घ्यायचे. डोनेची वाडी या संघाकडून सलामीची जोडी जाते ती दीपक आणि अक्षय, आणि पहिलं पिवनचं षटक घेऊन येतोय तो परेश. स्ट्रायकरवरती फलंदाज असतील ते दीपक आणि गोलंदाजी मार्कवर गोलंदाज परेश. बघूया पहिला परेश यांचा चेंडू मारा करेल तो दीपक. बघूया आत्ताचा बॉल अतिशय सुरेख फटका आणि मोठा झटका बसतोय तो दीपक यांच्या स्वरूपात. पहिलाच झटका दिलाय तो डोनेवाडी या संघाला झिरो या धावसंख्येवरती. परेश यांची अतिशय सुरेख गोलंदाजी राहिली या स्पर्धेमध्ये.
दीपक यांची जागा भरून काढण्यासाठी न्यू बॅट्समॅन एंटर झालाय तो आदित्य. चला स्पीडअप करायचं आहे डोनेवाडी संघ, फायनलची मॅच आहे. परेशानचा पुढील चेंडू, आत्ताचा बॉल पुन्हा एकदा अतिशय वेगाने टाकलेला चेंडू आणि बॅट्समॅनला काही चेंडूचा टप्पा समजला नाही आणि चेंडू जातोय तो निर्धाव. आत्ताचा बॉल ब्लॉकहोल पद्धतीचा चेंडू हलक्याशा हाताने कटावला. एक धावेने श्री गणेशा होतोय तो डोनेवाडी या संघाचा. परेशानचा पुढील चेंडू मारा करेल तो अक्षय, जो सलामीला गेलाय तो अक्षय. बघूया कशा प्रकारे फलंदाजी करतोय तो अक्षय. आत्ताचा बॉल अतिशय सुरेख प्रकारचा चेंडू बाउन्सर फेकला होता. बॅट आणि बॉलमध्ये कुठल्याही प्रकारचा संपर्क झाला नाही आणि चेंडू गेलाय तो निर्धाव. पिवनच्या षटकातील पाचवा चेंडू. आत्ताचा बॉल अतिशय सुरेख प्रकारचा फटका, एक धाव पूर्ण आणि दुसऱ्या धावेच्या प्रयत्नात दुसरी धाव सुद्धा पूर्ण. दोनच धावेवर समाधान मानतात ते दोन्ही फलंदाज. या दोन धावेच्या मदतीने डोनेवाडी या संघाची धावसंख्या पुढे सरकते ते तीन या धावसंख्येवरती. परेशानचा शेवटचा चेंडू असेल पिवनच्या षटकातील. आत्ताचा बॉल बॅटची कडा आणि विकेट किपर कडून होत आहे चुका आणि चुकीचं रूपांतर चार धावांमध्ये. या चार धावांच्या मदतीने डोनेवाडी या संघाची धावसंख्या झालेली आहे ती सात धावा एक बाद. चला स्पीडअप करायचं.
जुमाची पट्टी या संघाकडून न्यू गोलंदाज येतोय तो अंकुश. ज्या अंकुशने या स्पर्धा गाजवले तोच अंकुश. आणि स्ट्रायकर वरती फलंदाज असेल तो आदित्य. अंकुश यांचा पहिलाच चेंडू मारा करेल तो आदित्य. पहिलाच चेंडू हलक्याशा हाताने कटवला आणि रनआउटची चान्स असेल, परंतु एक धाव पूर्ण, एकच धावावर समाधान मानतात ते दोन्ही फलंदाज. चला स्पीडअप करायचं आहे गोलंदाज अंकुश. बघूया अंकुश यांचा पुढील चेंडू मारा करेल तो अक्षय. आत्ताचा बॉल कुठेतरी टप्पा पडल्यानंतर चेंडू उसळे घेत नाही आणि चेंडू जातोय तो निर्धाव. कुठेतरी खाली लायला पडल्यानंतर हा चेंडू. बघूया पुढचा चेंडू अंकुश यांचा. आताचा बॉल हलक्याशा हाताने कटवायचा होता, परंतु मिस टाइम स्ट्रोक आणि एक सोपा झेल स्वीकारतोय तो अंकुश. स्वतः गोलंदाज विकेट घेतोय तो, मोठा गडी बाद होतोय तो डोनेवाडी या संघाचा. आता न्यू बॅट्समॅन इंटर होईल तो लक्की.
त्या लिहिलाच नाही कॅम्प्युटर केला
कोण आहे? कोणाचे आहे?
त्या लिहाय कोणीच नाही.
नंतर सांगू.
आता मात्र घातक फलंदाजाची एंट्री झाले लक्की यांचे. डावखुऱ्या हाताचा फलंदाज लक्की. बघूया अंकुश यांचा पुढील चेंडू. बॅटची कडा आणि अतिशय सुरेख झेल टिपलाय तो परेश यांनी आणि तिसरा झटका बसतोय तो डोनेवाडी या संघाला आठ या धावसंख्येवरती आणि लक्की यांची जागा भरून काढेल तो ओमकार.
अंकुश यांचा पुढील चेंडू विकेट हॅट्रिकची चान्स असेल, परंतु हलक्याशा हाताने कटावून एकच धावेवर समाधान मानतात ते दोन्ही फलंदाज. एका धावेच्या मदतीने डोणेवाडी या संघाची धावसंख्या पुढे सरकले. धावसंख्या झालेली आहे ती नऊ धावा, तीन बाद. अजून एक शेवटचा चेंडू असेल तो अंकुश यांच्या षटकातला. आत्ताचा बॉल पुन्हा एकदा आणि रनआउटच्या स्वरूपात चौथा धक्का बसलाय तो डोणेवाडी या संघाला. आदित्य सुद्धा रनआउटच्या स्वरूपात बाद होतोय आणि त्याची जागा भरून काढण्यासाठी न्यू बॅट्समॅन एंटर झालाय तो पंढरी. चला स्पीडअप करा. शेवटचं षटक घेऊन आलाय गोलंदाजी मार्कवर धुमाची पट्टी या संघाकडून अरविंद. बघूया कशा प्रकारे गोलंदाजी करतोय तो अरविंद. स्ट्रायकर एंट्री फलंदाज आहेत ते पंढरी. अरविंद यांचा पहिलाच चेंडू अतिशय सुरेख टप्प्यावरती टाकलेला चेंडू आणि बॅट आणि बॉलमध्ये कुठल्याही प्रकारचा संपर्क झाला नाही आणि चेंडू जातोय तो पहिलाच निर्धाव. धाव संख्या मात्र स्थिरावले. धावसंख्या आहे ती नऊ धावा. बघूया अरविंद यांचा पुढील चेंडू. आताचा बॉल पुन्हा एकदा बॉल बॅक टू ड्राईव्ह, एक धाव पूर्ण आणि एकाच धावेवर समाधान मानतात ते दोन्ही फलंदाज. या एका धावेच्या मदतीने डोणेवाडी या संघाची धावसंख्या झालेली आहे ती दहा धावा, चार बाद.
हा चालेल चालेल.
आता मात्र मिस टाइम स्ट्रोक आणि झेलची संधी आणि विकेट. पाचवा झटका बसतोय तो दहा या धावसंख्येवरती डोणेवाडी या संघाला. अजूनही शे- शेवटचे तीन चेंडू असतील या पहिल्या सत्रातले. चला बॅट्समॅन जायचं, स्पीडअप करा.
बघूया अरविंद यांचा पुढील चेंडू मारा करेल तो अमोल. न्यू बॅट्समॅन एंटर झालाय अमोल. बघूया कशा प्रकारे फलंदाजी करतोय तो डोनेवाडी संघासाठी.
अजून बसलेले मारा वाटतं कालपासून.
त्याचा बॉल कुठेतरी टप्पा पडल्यानंतर चेंडू खाली राहतोय आणि विकेट किपर करून होतात चुका. चुकीचं रूपांतर एका धावेत. एका धावेने डोनेवाडी संघाची धावसंख्या पुढे सरकते ती अकरा या धावसंख्येवरती. बाईसची धाव असेल. अरविंद यांचा पुढील चेंडू. आत्ताचा बॉल मोठा फटका मारायचा होता, परंतु बॉल आणि बॅटमध्ये कुठल्याही प्रकारचा संपर्क झाला नाही आणि चेंडू गेलाय तो निर्धाव.
झाली बाई एवढं.
अरविंद यांचा शेवटचा चेंडू असेल पहिल्या सत्रातला. हा चेंडू अतिशय सुरेखरित्या खेळून काढला. एक धाव पूर्ण आणि दुसऱ्या धावेच्या प्रयत्नात दुसरी धाव सुद्धा पूर्ण. दोन धावा आणि पंचांचा इशारा पहिलं सत्र समाप्तीचा. या दोन धावेच्या मदतीने डोनेवाडी या संघाची धावसंख्या झालेली आहे ती तेरा धावा. चौदा धावांची गरज असेल ते जुमाची पट्टी या संघाला सामना जिंकण्यासाठी. चला डोनेवाडी संघ, आपण जायचंय क्षेत्ररक्षण लावण्यासाठी. जरा स्पीडअप करा. बरोडा बोरडपाडा बॉईज.
सलामीची जोडी जुमाची पट्टी या संघाकडून एंटर झाले ती एका साईडला प्रवीण आणि दुसऱ्या साईडला अंकुश आणि गोलंदाजी मार्कवर गोलंदाज दीपक. अठरा चेंडू चौदाची गरज सामना जिंकण्यासाठी जुमाची पट्टी या संघाला. या टुर्नामेंटचा चॅम्पियन संघ कोण ठरेल ते थोड्याच वेळात समजेल.
त्याचं रन कमी आहे. दिलं ते त्यालाच देतो. काय नाही तर जाऊ.
बघूया दीपक यांचा पहिला चेंडू, स्ट्राईकला असतील ते प्रवीण आणि बॅटची कडा आणि विकेट किपर करून होत आहेत चुका. या चुकीचं रूपांतर चार धावेत. या चार धावेने श्री गणेशा होतोय तो जुमाची पट्टी या संघाचा.
आम्ही आराम फायनल मॅच
आधीच धावांचा तोटा आणि तुम्ही करतायत चुका.
फायनल मॅच आहे ना.
बघूया सतरा बॉल दहाची गरज. दीपक यांचा पुढील चेंडू, आताचा बॉल अतिशय सुरेख फटका आणि चेंडूला फेकून दिलाय चार धावांसाठी चौकार. ठोक डीजे, thank you DJ. सोळा बॉल सहा धावसंख्येची गरज. बघूया कोण सामना जिंकतोय. दीपक यांचा पुढील चेंडू, आताचा बॉल मोठा फटका खेळायचा होता परंतु चेंडूने उसळी जास्त घेतले. एक धाव पूर्ण आणि दुसरे धावचा प्रयत्न. बघता बघता दुसरी धाव सुद्धा पूर्ण. या दोन धावाच्या मदतीने जुमाची पट्टी या संघाची धावसंख्या झालेली आहे ती दहा धावा. पंधरा बॉल चारची गरज. पहिल्या षटकामध्ये सामना फिनिश करण्याच्या उंबरठ्यावरती उभा आहे तो संघ जुमाची पट्टी. केतन सुरेश सरांचं आगमन झालंय बोरपाडा ग्राउंड वरती. केतन सुरेश सर आपण स्टेजवरती बसून घ्यायचंय.
एक लागत का?
एक धावेची गरज असेल सामना जिंकण्यासाठी जुमाची पट्टी या संघाला या स्पर्धेमध्ये चॅम्पियन होण्यासाठी.
चौका केला का वाईट वाईट झाला
पंच स्टंप कोणीही नेऊ नये, स्टंप सांभाळून ठेवा. शेवटचा चेंडू फुलर लेंथचा बॉल आणि सामना जिंकलाय तो जुमाची पट्टी या संघाने.
बेस्ट बॅट्समॅन आता हा गेला ना.
या स्पर्धेचा चॅम्पियन संघ ठरलाय तो जुमाची पट्टी संघ. कॉंग्रॅच्युलेशन बॉईज.